नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर मी माझी शेताकडे चक्कर मारून आल्यानंतर शेजारीच एक मंदिर होतं. तर मंदिर कुठलं आहे हे तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही आहे. चॅनलवर खूप वेळा हे मंदिर तुम्ही बघितलेलं असेल. तर मुलांना मी तिथे यांनी गाडी लावली आणि मी मुलांना घेऊन आले दर्शनाला. तर हे मंदिर आहे कालभैरवनाथ महाराजांचं. तर इथं खूप सगळे ससे आहेत. तर इथे थोडासा अंधार झालेल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे, पण हे ससे जे आहेत ना इथे आल्या आल्या लागतात. तर मुलांना खूप आवडतात हे ससे. पण अंधार झाला होता आणि मला पुन्हा रिटर्न आम्हाला घरी पण जायचं होतं. मग आम्ही पटकन इथे कालभैरवनाथ महाराजांचं दर्शन घ्यायचं ठरवलं आणि तरी मला 5-10 मिनटं लागणारच होते. आणि मी यांना म्हटलं की आम्ही 2 मिनटात जाऊन आलो. तर म्हणायला असतं की 2 मिनटात जाऊन आलो, पण 10 मिनटाच्या पुढेच मी इथे थांबले, कारण मला इथं आल्यानंतर अजिबात इथून बाहेर निघूशी वाटत नाही आहे. म्हणून माझं एक ड्रीम आहे की माझी शेती जर असली ना तर ती इथेच कुठेतरी आसपास असणं खूप गरजेचं आहे. भलेही मी तिथे राहू किंवा नाही राहू, पण माझी शेती इथं या क्षेत्रात असणं गरजेचंच आहे, कारण मला आवड आहे की माझी शेती इथे असावी. तर खूप चांगलं डेव्हलप झालेलं आहे कालभैरवनाथ महाराजांचं मंदिर. मागच्या वेळी जेव्हा आपण आलो, व्हिडिओ मी टाकलेला होता, त्यावेळी एवढं डेव्हलप मला वाटत नव्हतं. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा आलेल्या पहिल्या पायरीचं मी दर्शन घेते. मी कुठल्याही मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात अगोदर पहिल्या पायरीचं दर्शन घेत असते, कारण पहिल्यापासून मोठ्या माणसांना असं करताना मी बघितलेलं आहे. तर मंदिर चांगल्या पद्धतीने जे आहेत, हे काम खूप दिवसांचं झालेलं आहे. आणि म्हणजे 5-6 महिन्यापूर्वी जेव्हा मी दिवाळीला आलेले होते ना, तर त्यावेळी मला वाटतं की दिवाळीला नाही आहे तर मे महिन्यामध्ये मी इथं आले होते लास्टला, ज्यावेळेस यात्रा होती, तर हे काम पूर्ण झालेलं होतं. तर मंदिराचं हे काम मे महिन्यातच कंप्लीट झालेलं होतं. तर माझा भाऊ हा आहे गबराल, तर हा नेहमी आमच्याबरोबर असतो. मी त्याला घरून निघाल्यानंतर एक फोन केला ना, तर तो मला वाटतं की 1 मिनिटातच तिथे उभा असेल आणि अर्धा तास आमची वाट बघत असेल. तर अंधार झालेला आहे, मंदिर आतमधून चांगलं दिसणार नाही आहे. तर इथे जे आहेत ना भाविक लोक खूप गर्दी करतात आणि हे मंदिरामध्ये आज नाही आहे पण सोमवारच्या दिवशी खूप जास्त गर्दी असते. तर आता इथे जे आहे दर्शन वगैरे घेणार आहे, इथे अंगारा मी घेतलेला आहे आणि इथे मी दर्शन घेणार आहे. इथे मध्येच एक बाहेर एक मूर्ती आणलेली आहे, देवीची मूर्ती आहे आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे, तर दिवे पण इथे लागलेले आहे. तर दिवे लागण्याची वेळ इथे झालेली आहे. मी दर्शन घेतलं आहे, आदितीने पण इथे दर्शन घेतलेलं आहे आणि मुलांना तर इथे आरडून ओरडूनच मला दर्शन घ्यायला लावायला म्हणजे सांगावं लागतं की आर्यन अंश तुम्ही इथे दर्शन घ्या. तर दोघांनी पण इथे दर्शन घेण्यापेक्षा जास्त खूप इथे मोकळं आता चांगलं झालेलं आहे. तर पळाले, धावपळ खूप केली मुलांनी. तर आदितीने जे आहे तर इथे जी देवीचं मूर्ती होती तर तिचं पण दर्शन घेतलेलं आहे आणि माझं दर्शन अगोदरच झालेलं होतं. तर इथे कालभैरवनाथ मंदिराच्या तिथे आता पहिल्यापेक्षा खूप जास्त सुधारणा झालेल्या आहेत, पण मंदिर आहे ना तर ते तसंच आहे. तर कालभैरवनाथ मंदिरांसाठी कालभैरवनाथ महाराजांचे मंदिरं, ज्यावेळेस माझं पहिलं यूट्यूब चॅनल होतं, खूप दिवसांचं माझं चॅनल होतं, तर मी तुम्हाला 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट सांगेल.
तर त्या अगोदर इथे मी प्रदक्षिणा घालत आहे. तर इथे मी कालभैरवनाथ महाराजांच्या मंदिराच्या इथे मी एक प्रदक्षिणा घालायची असते, तर मी इथे घालत आहे. आणि पहिला आम्ही पाठीमागे जो आहे तो 1 रुपयाचा शिक्का असं चिकटवायचो आणि तो शिक्का जो आहे तो चिटकायचा. पण आता आमच्याकडे मी पैसे पण आणलेले नव्हते. आणि अशा पद्धतीने इथे अगोदर पण कुणीतरी आलेले आहे दर्शनाला, त्या काही माझ्या ओळखीच्या नाही आहे त्या मावशी, पण त्या आणि त्यांची मुलगी दोघी पण इथे आलेले आहेत. तर गबरार आहे इथे चक्कर मारत आहे आणि बघा तिथे खूप छान आणि मोठी इथे जागा झालेली आहे. इथे महादेवाची पिंड आहे आणि मस्त असं इथं छान केलेलं आहे. पहिल्यापेक्षा जे आहे ना इथे बसायला जागा केलेली आहे. तर हे बाकडे वगैरे खूप मस्त सुंदर दिसत आहे. पहिलं असं काही नव्हतं, तर आता बरेचसे चेंजेस इथं केलेले आहेत. तर पुन्हा इथे जे आहे पिंड तुम्हाला दिसत आहे, तर इथे 1-2 पिंडी तुम्ही बघू शकता दिसत आहे. तर मंदिरामध्ये एवढं असं जे आहे तर एवढी सुधारणा झालेली आहे. आणि मी चालू चालू माझ्या डोक्यात विचार येतो की जर मी खूप करोडपती झाले ना तर मी हे मंदिर एकदम स्टँडर्ड बनवणार. काय माहिती, लहानपणापासून माझी इच्छा आहे की मंदिर जे आहे तर मी एकदम छान बनवणार आहे. पैसे आल्यानंतरचा विषय आहे, पण माझं स्वप्न आहे की कालभैरवनाथ मंदिरामध्ये माझा कुठेतरी चतकुर भाग जरी म्हटलं तरी चालेल, पण माझा इथे भविष्यामध्ये काहीतरी हातभार असावा. तर मग आता इथे आल्यानंतर मी सगळे दर्शन घेतलेले आहे. आता मी चाललेली आहे घरी. आता घरी जायचं आहे, त्याच्या अगोदर थोडा वेळ जे आहेत मंदिरात इथे बसावं लागतं. आणि इथे जे आहे तर होम मला वाटतं की रोजच असेल, इथे होम पेटलेला आहे. आणि मग मी गबरूला सांगितलं की तू इथनं आम्हाला आमच्यासाठी उदी घे, कारण कालभैरवनाथ महाराजांची उदी घेऊ आणि घरी बरं असतं मुलांना लावायला. मी नेहमी कुठल्याही देवाच्या तिथे गेले ना तर पहिला अंगारा जो म्हणतो किंवा उदी ते घेऊनच घरी जात असते. आणि माझ्याकडे इथं असं होतं की माझ्याकडे काही नव्हतं घ्यायला, पण त्यांनी कुठेतरी एखादी कॅरीबॅग ॲडजस्ट केली आणि त्याच्यामध्ये तो अंगारा घेतलेला आहे. तर आता कालभैरवनाथ महाराजांचं मंदिर जे आहे तर एवढं काही स्पष्ट इथं दिसत नाही आहे. इथं जर ना कालभैरवनाथ महाराजांची मूर्ती पण इथे व्यवस्थित दिसत नाही, इतका अंधार आहे. तर 4 वर्षापूर्वीची जी मी तुम्हाला ती गोष्ट सांगणार आहे, 4 वर्षापूर्वी जेव्हा मी इथे दर्शनाला आले होते तेव्हा मी इथे न राहता तालुक्याच्या गावात राहायचे आणि मी इथे आले होते ह्याच टायमिंगमध्ये, यांच्याबरोबर मी आले होते. कारण त्यावेळी मी नेहमी कालभैरवनाथ जयंतीला नेहमी यायचे आणि आल्यानंतर काय व्हायचं की त्यावेळेस माझं राहून गेलं होतं. मग मी यांना घेऊन आले. आता माझ्या स्वप्नातच डायरेक्टली कालभैरवनाथ महाराज आले होते, त्यांचं मंदिर आलं होतं, असं स्वप्न पडलं. मग म्हटलं की कालभैरवनाथ जयंतीच्या दिवशीच असं स्वप्न मला पडलं. मग मी म्हटलं की मिस केलेलं आहे, मग जावं लागणार आहे. मग मी इथे यांना घेऊन आले. तर अशी संध्याकाळची वेळ होती आणि अगदी अंधार होता, तुडुंब अंधार झालेला होता. तर मला असं फील झालं की कालभैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे आणि गावाकडनं इथे लाईटची सोय नाही आहे, इन्व्हर्टरची सोय नाही आहे. त्यावेळी माझं यूट्यूब चॅनल नवीन होतं आणि कुकिंगचं चॅनल होतं. तर मी तेव्हा म्हटलं होते, मला तेव्हा वाटायचं की माझं पेमेंट खूप लवकर होईल म्हणून, पण ते तसं काहीच झालेलं नाही आहे. आणि माझं चॅनल मॉनिटाईज पण झालं होतं आणि त्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळे ते ऑटोमॅटिक डिमॉनिटाईज झालं. तर त्याचे डॉलर पण गेले आणि सगळं गेलं. तर ते चॅनल मला नव्याने पुन्हा उभं करावं लागणार आहे. कुकिंग चॅनल आहे माझं, तर मला त्याच्यावर पुन्हा नव्याने अभ्यास करून पुन्हा ते कारण माझं तो आहे आधारस्तंभ तोच आहे. सगळ्यात अगोदर मी ते माझं कुकिंग चॅनल चालू केलं होतं. तर मी आता माझं हे चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, तर मी ते चॅनलसुद्धा आता यूट्यूबकडे त्याकडे पण लक्ष देणार आहे आणि ते चॅनलमध्ये पण चांगल्या पद्धतीने ग्रो करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर इथे जे आहे तर बाबाजी बसलेले आहेत. तर इथं मुलांना मी सांगत आहे की त्यांचे आशीर्वाद घ्या, दर्शन घ्या आणि संतांच्या आशीर्वादाने जे आहे तर पुण्य घ्या. तुम्ही जेवढे तुम्ही पाया पडाल, दर्शन घ्याल, तेवढे पुढे तुम्हाला जे आहे तर प्रत्येक गोष्ट आहे तर ही संतांच्या आपल्याला आशीर्वादानेच मिळते, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि खरं तर कीर्तनामधून किंवा साधू संतांचे जे प्रवचन होत असतात त्याच्यातून आपल्याला हे सगळं जे आहे तर शिकायला मिळतं. तर त्यांनी जे आहे तर मी दर्शन घेऊ असं विचारल्यानंतर ते बोलले की नाही, तुम्ही आतमध्ये दर्शनात जा म्हणून. तर आतमध्ये गेले तर मला खूप भीती वाटली, भयंकर अंधार होता तिथे, काही दिसत नव्हतं. आणि मला आतमध्ये जायला खूप, मी बाहेरच थांबले, मी आतमध्ये गेले नाही. तर मुलं आतमध्ये गेले, दर्शन घेतलं त्यांनी. तर तुम्ही बघू शकता इथे खूप अंधार आहे अगदी. इथे व्हिडिओ चालू आहे, हा व्हिडिओ जो चालू आहे ना तर तिथे खूप अंधार आहे. तर इतका अंधार आहे आणि देवाच्या ठिकाणी इतका अंधार जे आहे तर मला बिलकुल पटलेलं नाही आहे ते. आणि मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की एवढा अंधार का असावा. जर कालभैरवनाथ महाराजांचं गाव जे आहे, माझ्या माहेरचं गाव जरी असलं, मेन ठाणं आहे, तर गावकऱ्यांनी म्हणा किंवा कुठेतरी ॲडजस्ट करून इथे काहीतरी लाईटची सोय करायला पाहिजे होती, ती केलेली नाही आहे. तर आता मी रिटर्न चाललेलो आहे, तिथे ससे बघू शकता तुम्ही. आणि 4-5 वर्षापूर्वी मी असं ठरवलं होतं की जर आम्ही असंच बसलेलो होतो आणि असं संध्याकाळच्या वेळी लाईट गेली, तर हे बोलले, बसल्या बसल्या हे बोलले की इथे लाईटची सोय नाही आहे का? तर मी म्हटलं नाही, इथं लाईट गेल्यानंतर कसली लाईटची सोय येणार. तर तेव्हा माझं यूट्यूब चॅनल चालू झालेलं होतं. तर मी मॉनिटाईज पण माझं त्यावेळेस झालेलं नव्हतं त्यावेळी मॉनिटाईज, पण मला चांगल्यापैकी माझे व्ह्यूज जायचे. तर लगेच माझं 8-9 महिन्यातच कुकिंगचं चॅनल मॉनिटाईज पण झालं होतं आणि नंतर मी त्याकडे लक्ष नाही दिलं. तर झालं असं की मी त्यावेळेस बोलले होते की मी इथे कालभैरवनाथ महाराजांना एक इन्व्हर्टर देणार आहे, असं माझं म्हणणं होतं की मी काय गिफ्ट देणार होते. तर 5-6 वर्षापूर्वीच मी इन्व्हर्टर देणार होते. खरं तर ते मी कधीमध्ये पण देऊ शकले असते, कारण महाराजांच्या कृपेने माझ्याकडे जे आहे तर पैसे जे म्हटलं तर इन्व्हर्टरपुरते पैसे माझ्याकडे किती वेळा आले आणि किती वेळा गेले, पण ते माझ्या लक्षातच आलेलं नाही आहे. पण आज पुन्हा तेच मला आठवण देण्यासाठी बहुतेक कालभैरवनाथ महाराजांनी त्या टायमिंगला मला तिथे बोलावलं असावं असं मला वाटतं. आणि लवकरच कालभैरवनाथ महाराजांना मी एक इन्व्हर्टर जे आहे तर ते तिथे गिफ्ट देणार आहे आणि ती कधी देईल त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला नक्की सांगेल. कारण जे मी बोलले ना तर ते मी करूनच दाखवते. पहिल्यापासून आहे की मी जे बोलले ते मी करून दाखवते. तर आम्ही घरी रिटर्न आलो, मी माहेरला गेले, त्यानंतर मी घरी रिटर्न आम्ही आमच्या घरी चाललो होतो. तर माझं गाव आहे तिकडे मी चालले होते. आणि तुम्ही बघू शकता इथे जे तुम्ही ट्रॉली उभी आहे तर ती मोरघासांची ट्रॉली आहे. तर डबल ट्रॉली आहे आणि ट्रॅक्टर जे आहे तर पुढे ट्रॅक्टर आहे. तर आम्हाला इथे थांबावं लागलं, साधारण 10 मिनिट आम्ही इथे थांबलो. तर आदिती विचारत होती की मम्मी खूप उशीर आहे, खूप अंधार आहे. तर मग मी तिला ते सांगत होते, हे बघा आदिती, लाईफमध्ये एवढी स्ट्रगल आहे, इतका अंधार आहे आणि हे जे माणसं काम करतायत ना हे फक्त आमच्या गाडीच्या लाईटवरती यांचं काम चालू आहे. जर आमचा गाडी इथे नसती किंवा दुसरी एखादी पण गाडी इथे नसती तर यांनी अंधारामध्ये मोबाईलच्या टॉर्चवर यांचं काम उरकून घेतलं असतं. तर हे कष्ट करणं आयुष्यामध्ये खूप गरजेचं आहे आणि जी गोष्ट आयुष्यामध्ये कोणालाही फुकट मिळते ना तर ती गोष्ट माणसाला जास्त दिवस टिकत नाही आहे. तर कष्टाने ज्या गोष्टी केल्या ना त्या गोष्टी जास्त जी आहे तर ती मिळते. तर प्रत्येक वेळेस जे आहे ते कष्ट करणं खूप गरजेचं आहे आणि फुकट जे मिळतं ना तर ते पचत नाही आहे. तर त्यामुळे तुम्ही आत्ताच ह्या गोष्टी लक्षात घ्या. तर तुम्ही बघा, रात्रीचे वाजलेले होते त्यावेळेस 9:30. 9:30 वाजता हे जे माणसं आहेत एवढ्या अंधारामध्ये एवढी खटाटोप का करत होते? फक्त आणि फक्त कष्ट, पैसा मिळवण्यासाठी आणि आपलं पोट आणि रोजगार चालवण्यासाठी. तर मी तिला सांगत होते, कुठलीही वेळ, काळ आणि प्रसंग आपल्यावर कोणता कधी येईल हे सांगू शकत नाही आहे. तर आपण त्यामुळे सगळ्या गोष्टींसाठी प्रिपेअर राहणं खूप गरजेचं आहे. आणि कुठलंही काम छोटं आणि मोठं नसतं. आणि सगळ्यात अगोदर मी माझ्या मुलांना हे सांगते की दुसऱ्याच्या मनातलं ओळखायला शिका. दुसऱ्याला अगदी कष्टात बघून मनातल्या मनात हसणं हे विषय जे आहे तर मी आत्ताच या मुलांना सांगते, कारण ज्या सिच्युएशनमध्ये मी गेलेली आहे तर ते जे सगळं घडलेलं होतं माझ्याबरोबर आणि म्हणजे खूप वाईट कंडिशन होती माझी त्यावेळेसची. आणि कालभैरवनाथ महाराजांच्या कृपेने तर 2015 2014 जे माझ्यासाठी सगळ्यात वाईट गेलेलं होतं तर ते पूर्ण रिटर्न आणि डबल टिब्बल हे जे आहे तर मला कालभैरवनाथ महाराजांनी 2024मध्ये मला पुन्हा रिटर्न दिलेलं आहे. तर त्यामुळे मी मुलांना नेहमी सांगत असते की दुसऱ्यांचे हाल असले तर त्याच्यावर हसत बसायचं नाही आहे, त्याला मदत करायची आहे आणि त्याच्यातून आपण पुढे जायचं आहे. किंवा आपल्याकडे नसलं ना तर आपण गपचीत बसू शकतो. आपण हाल अजिबात कोणाची मजाक मस्ती करायची नाही आहे, कारण जे आमचे हाल झालेले आहेत आता मुलांना सगळ्या गोष्टी माहिती नाही आहे की काय कोणती कंडिशन होती आणि कुठल्या कंडिशनमधून मम्मी आणि पप्पांनी पुणं सोडल्यानंतर त्यांचे हाल झालेले होते. तर माझे पर्सनली खूप वैयक्तिक खूप जास्त हाल झालेले होते, कारण एकीकडे छान अशी लाईफस्टाईल सोडून मी अशा लाईफमध्ये आले होते की जिथे खूप कंडिशन वाईट होती. सगळ्या गोष्टी मी तुम्हाला लगेच सांगणार नाही आहे, पण टोटल मी तुम्हाला पूर्ण तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये सगळं बघायला मिळेल की कुठल्या कुठल्या कंडिशनमधून मी गेलेली आहे आणि तरी पण मी हिंमत हारलेली नाही आहे. तर हिंमत कधीच हारायची नाही आहे. कुठल्याही गोष्टी आहे ना त्या करत राहायच्या आहे, करत राहायच्या आहे आणि आपण जे आहे तर एकदम बेटर बनायचं आहे आणि त्यापेक्षाही आहे तर एकदम काहीतरी चांगलं बनवून दाखवायचं आहे. नुसतंच बोलून दाखवायचं नाही तर बोलून करून पण दाखवायचं आहे. तर मी उतरलेले आहे करून दाखवण्यासाठीच आणि मला माझे जे हाल झाले होते आणि ते जे आहेत मी पुन्हा रिकवर केलेले आहेत आणि इथून पुढे जे आहे तर मी पुन्हा नव्याने सुरुवात करणार आहे आणि करू पण राहिलेले आहे. तुम्ही बघत आहे की मी पोल्ट्री केलेली आहे, माझं गोट फार्म झालेलं आहे. अजूनसुद्धा माझे जे आहेत नवनवीन जे प्लॅन्स आहेत तुम्हाला इथे बघायला मिळतील. पण कुठली गोष्ट आहे ती हिंमत करायची आहे आणि एक शेतकरी कन्या म्हणून मी एकदम चांगलं इथे परफॉर्मन्स जे आहे तर मी चांगल्या पद्धतीने इथे देणार आहे. तर चला, ट्रॅक्टरवाल्यांनी त्यांचं काम चांगलं केलेलं आहे. त्यांचं ट्रॅक्टर जे आहे निघाल्यानंतरच आमची इथून गाडी निघणार होती. तर मुलांना हे मला सांगायला खूप छान वाटलं की हे कष्ट करणं खूप गरजेचं आहे. कुठलंही कष्ट असू दे ते वायाला जाणार नाही आहे, डबल टिबल मिळणार आहे कष्टातून. फक्त मुलांना सांगायचं होतं की कष्टातून मिळतं ते टिकतं, मला हे त्यांना इथे सांगायचं होतं. तर अशा पद्धतीने इथे मी माझा व्हिडिओ संपवते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.